आज महाराष्ट्राच्या गल्ल्या, वस्त्या आणि शाळा कॉलेजांच्या दारांवर फिरणाऱ्या त्या विषारी पुडीचं भविष्य अंधारात गेलंय. शांतपणे चावून थुंकला जाणारा हा गुटखा आता सामान्य गुन्हा राहिलेला नाही. महाराष्ट्राचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी काल एक अशी घोषणा केली, ज्यामुळे या बेकायदेशीर धंद्यात असणाऱ्या प्रत्येकाच्या पायाखालची जमीनच सरकली. फक्त बंदी नाही, फक्त दंड नाही, आता थेट महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मकोकाचा वापर या गुटखा माफिया आणि सूत्रधारांवर करण्याचा विचार राज्य सरकार गांभीर्यानं करतात. कल्पना करा, ज्या कायद्याचा धाक अंडरवर्ल्ड आणि संघटित गुन्हेगारीसाठी वापरला जातो, तो आता तुमच्या मुलांच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांवर वापरला जाणारे हा एक. महाराष्ट्रात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर कायदेशीर बंदी आहे हे आपल्याला माहित आहे. पण बंदी फक्त कागदावरच आहे की काय असा प्रश्न पडतो. कारण शहरांपासून अगदी खेड्यांपर्यंत, पानटपरीपासून ते गुप्त गोदामांपर्यंत हा विषारी माल सहज उपलब्ध असतो. अनेकदा धाडी टाकल्या जातात, माल जप्त होतो, किरकोळ विक्रेत्यांवर गुन्हे दाखल होतात आणि थोड्याच दिवसात तोच धंदा पुन्हा सुरू होतो. कारण या कायद्यातील शिक्षेची आणि दंडाची भीती फारशी नसते. पकडले गेले तरी लगेच जामीन मिळतो आणि हा धंदा थांबत नाही. मंत्री नरहरी झिरवळ स्पष्ट म्हणाले, बंदी असूनही हा तंबाखूयुक्त माल राज्याबाहेरून बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आणला जात आहे. हे काही एक दोन पुड्यांचे प्रकरण नाही, हा एक संघटित आणि कोट्यवधी रुपयांचा कायदेशीर व्यापार आहे. यामध्ये फक्त विक्रेते नाही तर गुटखा कंपन्यांचे मालक, त्यांचे प्रमुख संचालक आणि राज्याच्या सीमेवरून हा माल आत आणणारे मोठे सूत्रधार कार्यरत आहेत. या सगळ्यांचा थेट परिणाम आपल्या विद्यार्थी आणि तरुण पिढीच्या आरोग्यावर होत आहे. हा बेकायदेशीर व्यापार संघटित पद्धतीने चालतो आणि यामागचे मोठे आर्थिक हितसंबंध आहेत. जेव्हा एखादा गुन्हा वारंवार एकाच पद्धतीने आणि मोठ्या यंत्रामार्फत केला जातो, तेव्हा त्याला संघटित गुन्हा म्हटलं जातं. गुटख्याची वाहतूक आणि विक्रीच्या घटना सातत्यानं समोर येत असल्यानं यामागील लोकांना आता साध्या कायद्याच्या चौकटीतून बाहेर काढणं आवश्यक आहे. म्हणूनच सरकार आता मकोका लागू करण्याचा विचार करत आहे. मकोका हा कायदा लागू झाल्यावर सध्या जामिनाची सोय नसते आणि शिक्षा ही अत्यंत कठोर असते. या संदर्भात मंत्रालयात एक महत्वाची बैठक झाली. FDA मंत्र्यांनी या बैठकीत अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की गुटखा बंदीची अंमलबजावणी यापुढे अत्यंत कडक पद्धतीने करायची. केवळ जप्ती किंवा दंड पुरेसा नाही, तर या कायदेशीर धंद्याला कायमचाच पायबंद घालणं गरजेचं आहे. या बैठकीतच मकोका लागू करण्याच्या दृष्टीनं पावले उचलण्याचा निर्णय घेण्यात आला. मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मकोका लागू करता येईल का?
तर यासाठी कायदेशीर आधार काय आहेत आणि याबाबत मार्गदर्शन घेण्यासाठीचा एक महत्त्वाचा प्रस्ताव कायदा आणि न्याय विभागाकडे पाठवण्यात येणार आहे. बेकायदेशीर गुटखा व्यापारासाठी जबाबदार असलेल्यांवर मकोका अंतर्गत गुन्हे नोंदवता येतात की नाही याचा कायदेशीर सल्ला घेतला जाईल. एकदा कायदेशीर हिरवा कंदील मिळाला की या माफियांचे धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाहीत. प्रशासकीय पातळीवर या निर्णयाची जोरदार तयारी सुरू आहे. गुटखा बंदीची अंमलबजावणी कडक करण्यासोबतच सामाजिक स्तरावरही या विषारी उत्पादनाविरुद्ध लढण्याची तयारी सरकारनं केली. विविध विभागांमार्फत जिल्हा पातळीवर कर्करोग निर्माण करणाऱ्या या उत्पादनाविरुद्ध जागरूकता मोहीम राबवण्याचे निर्देशही मंत्र्यांनी दिले. याचा अर्थ सरकार केवळ कायदा आणि दंड यावर अवलंबून न राहता लोकांना याच्या दुष्परिणामांविषयी शिक्षित करून मागणी कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. आज गुटख्याचे सर्वात मोठे बळी हे तरुण आणि अल्पवयीन मुलं ठरतात. शाळा सुटल्यानंतर किंवा कॉलेजच्या कट्ट्यावर सहज उपलब्ध होणारा हा गुटखा अनेक तरुणांना कॅन्सरच्या दारात घेऊन जातोय. गुटख्यामुळे होणाऱ्या तोंडाचे, घशाचे कॅन्सर आणि ओरल सबम्युकस फायब्रोसिस सारखे दुर्धर आजार वाढत आहेत. या तरुण पिढीला या व्यसनापासून वाचवणं हे केवळ प्रशासनाचंच नव्हे तर समाजाचंही कर्तव्य. सरकारनं उचललेले हे पाऊल याच सामाजिक जबाबदारीचा एक भाग आहे. मकोका कायद्यामुळे आरोपींवर जलद सुनावणी होते आणि त्यांना जामीन मिळणं अत्यंत कठीण होतं. पोलिसांना अधिक तपास अधिकार मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कायद्यामुळे अनेक बेकायदेशीर धंद्यांची पाळेमुळे खणून काढायला मदत होते. एकदा गुटखा माफियावर मकोका लागला की त्यांची मालमत्ता जप्त करणं आणि त्यांना दीर्घकाळ तुरुंगात ठेवणं सोपं होईल, ज्यामुळे हा धंदा कायमस्वरूपी बंद पडेल. गुटखा विक्री हा केवळ आरोग्याचा मुद्दा नाही, तर तो एका मोठ्या आर्थिक गुन्हेगाराचा भाग आहे. यातून मिळणाऱ्या पैशाचा वापर अनेकदा इतर अवैध कामांसाठी केला जातो. काळ्या पैशाचा हा मोठा स्रोत आहे. त्यामुळे मकोका लागू झाल्यास या संघटित गुन्हेगारीच्या आर्थिक साखळ्या तोडण्यास मदत होईल आणि मोठ्या प्रमाणावर काळा पैसा निर्माण होणं थांबेल. या निर्णयाच्या अंमलबजावणीत अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जबाबदारी मोठी. त्यांना आता केवळ धाडी टाकणं नाही, तर या गुन्ह्यांची पाळेमुळे शोधून पुढच्या मोठ्या सूत्रधारांवर कारवाई करण्याची तयारी करावी लागेल. सीमा तपासणी, नाक्यांवर अधिक कडक तपासणी, गोदामांवर लक्ष ठेवणं आणि आंतरराष्ट्रीय समन्वयानं काम करणं हे मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे. मंडळी, या विषारी धंद्याला मूठमाती देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं हा मकोकाचा कठोर वार करण्याचं ठरवलं. याबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.